माव माऊली प्रतिष्ठान आणि चांगभलं स्पोर्ट्स फाउंडेशनची स्थापना दोन हजार पंधरा साली आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी केली गेली होती. खरं तर दोन हजार पंधरा साली लावलेलं एक छोटंसं रोपटं आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी वटवृक्ष होत असताना दिसत आहे. माऊली प्रतिष्ठान आणि चांगभलं ग्रुप करण्यापाठीमागं तळमळ अशी होती की गावात सामाजिक, आध्यात्मिक, त्याचबरोबर सांस्कृतिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रामध्ये काम करायचं होतं आणि या प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळे उपक्रम या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये राबवले आणि त्या प्रत्येक उपक्रमामध्ये माझ्या महिला माता भगिनींचे, माझ्या वडीलधाऱ्या माणसांचे आणि माझ्या तरुण मित्रांचा फार मोठ्या प्रमाणात सहभाग त्या ठिकाणी झाला आणि चांगल्या प्रतीनं मी या ठिकाणी गावात काम करू शकलो. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं चांगल्या प्रतीने या ठिकाणी काम करू शकलो. तुमचे आशीर्वाद असेच जर पाठीशी राहिले, अजूनही भविष्यात आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने उपक्रम राबवायचे आणि तुमच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं ते पूर्णत्वास जातील हा एक विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित राहिलेले आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार, ज्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं गेलं आणि ते आपले सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. साहेबांचं वैयक्तिक जीवन मी पुण्यात असेल, मुंबईत असेल, कोरेगावमध्ये असेल, वैयक्तिक आयुष्य हे जवळून पाहिलेलं आहे. साहेबांनी जर वैयक्तिक प्रगती करायची असती तर खूप मोठ्या प्रमाणात करू शकले असते, परंतु आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि जमिनीवरती पाय ठेवून कुठेही आमदार पदावरती आहे, मंत्री पदावरती आहे, साहेबांनी आजपर्यंत माझ्याबरोबर आणि आपल्या सर्वांच्या जनतेबरोबर एक मैत्रीपूर्ण संबंध या ठिकाणी अबाधित ठेवलेले आहेत. कुमठे गावाबद्दल जर बोलायचं म्हटलं, रस्ते असतील, ड्रेनेज असतील, त्याचबरोबर मंदिराचं काम असेल, शासनाचा निधी मंजूर हो ना हो, परंतु जनतेला दिलेला शब्द कसा पाळायचा असतो हे साहेबांनी शिकवलं. काही ठिकाणी शासनाची मंजुरी मिळालेली नसली मिळालेली नसलेली सुद्धा साहेबांनी आपली वैयक्तिक निधी देऊन साहेबांनी कामं पूर्ण केली. हा साहेबांचा मला जवळून मला जवळून काही गोष्टींची जाणीव झाली. साहेबांचा त्यातले त्यात एक चांगला एक गुणधर्म सांगायचा म्हटलं तर निष्ठा. साहेबांच्याकडून निष्ठा ही काय असते हे मला शिकायला मिळालं. बऱ्याच आपण दोन वर्षाच्या कालखंडामध्ये बघितलं, बरेच लोक आपला जिकडे फायदा असेल त्या ठिकाणी त्या ठिकाणी पळत होते, परंतु साहेबांनी ज्यांच्यावरती आजपर्यंत विश्वास ठेवला, ज्यांनी आपल्याला मोठं केलं, त्यांचं त्यांचा हात कधी साहेबांनी स्वतःचा वैयक्तिक स्वतःचा घरचा पुतण्या त्यांना सोडून गेला, पण साहेबांनी त्या आपल्या नेत्याचा आणि आपल्या आपल्या दैवताचा कधी हात सोडलेला नाही. ही एक निष्ठा या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचबरोबर आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो, समाजामध्ये विरोधाभासाची फळी फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. गरीब गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे. ही जर विरोधाभासाची फळी थांबवायची असेल तर आपलं नेतृत्व सक्षम असणं गरजेचं आहे आणि समाजातील ज्या समस्या आहेत त्या समस्या संसदेत मांडून ते समस्या कशा पण पद्धतीने सोडवू शकतो ही एक गुणधर्म आपल्या साहेबांच्या मध्ये आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये असंच नेतृत्व आपल्या पाठीशी असायला पाहिजे. त्याचबरोबर साहेब, हे गाव एक आपलं क्रांतिकारकांचं गाव आहे आणि क्रांतिकारकांचं गाव नेहमीच निष्ठावंत, प्रामाणिक आणि विश्वासू लोकांच्या पाठीशी उभं राहिलेलं आहे. आपला तालुका आपल्या या निष्ठावंत आणि या विश्वासू नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही एक विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. जाता जाता एवढंच सांगू इच्छितो साहेब, पक्षाचा प्रोटोकॉल मला कळत नाही, परंतु शशिकांत शिंदे साहेब हाच माझा पक्ष, ह्याच उद्देशाने शेवटच्या श्वासापर्यंत काम करत नाही, हा एक विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्वांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.